आदर्श कला क्रीडा तिरंगा ग्रुप मंडळ आंब्रुळे यांच्या वतीने गणेश विसर्जन दिनी केले दिंडी सोहळ्याचे आयोजन. पाटण तालुक्यातील मौजे आंब्रुळे येथे आदर्श कला क्रीडा तिरंगा ग्रुप मंडळ आंब्रुळे यांच्या वतीने गणेश विसर्जन दिनी गावातून दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भक्तिमय वातावरणात व पारंपरिक पद्धतीने खेळ खेळत गणेश मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. गावातून मिरवणूक काढल्यानंतर गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. आयोजित करण्यात आलेल्या दिंडी सोहळ्याला हबप महाराज अमित लोहार सोनवडेकर, हबप महाराज महेंद्र भाकरे, तसेच हबप महाराज अशोक सुतार, हबप महाराज तुकाराम आंबवणे, युवा महाराज रोहन मालुसरे, हबप महाराज सुरेश शिंदे, हबप महाराज बाळासाहेब सूर्यवंशी आणि आदर्श कला क्रीडा तिरंगा ग्रुप मंडळ आंब्रुळे या मंडळाचे कार्याध्यक्ष दादासो ज्ञानदेव भाकरे, तसेच सेक्रेटरी अशोक उत्तम भाकरे, ज्येष्ठ सभासद रवींद्र अनंत भाकरे चेअरमन, तसेच खाशाबा मारुती भाकरे, रवींद्र विठ्ठल भाकरे माजी पोलीस व शंकर अनंत भाकरे, राजेंद्र अनंत भाकरे, विजय तुकाराम भाकरे, तसेच गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते व महिला यांचाही मोठा सहभाग होता.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे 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 कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
पुढे जा गाड्या चालत. वर पकड फक्त, डोक्यावर डोक्यावर पकड वर.
जय विठ्ठला जय विठ्ठला जय विठ्ठला जय विठ्ठला जय विठ्ठला जय विठ्ठला.